आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
राकेश जानराव यांना अर्थशास्त्र विषयात पीएच डी प्रदान. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कळंब आगारात कार्यरत असणारे सहाय्यक वाहतूक अधीक्षक राकेश रोहिदास जानराव यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची विद्वाचस्पती अर्थात पीएच डी देऊन सन्मानित करण्यात आले आहे. राकेश जानराव हे पांगरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून सध्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात सहाय्यक वाहतूक अधीक्षक म्हणून कळंब आगार धाराशिव या ठिकाणी कार्यरत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा विसावा दीक्षांत समारंभात महाराष्ट्राचे महा महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सोलापूरचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर तसेच इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी मुंबईचे कुलपती प्राध्यापक जे बी जोशी यांच्या या मान्यवरांच्या हस्ते अर्थशास्त्र या विषयाची उच्च पदवी विधवा विद्वाचस्पती अर्थात पी एच डी देऊन सन्मानित करण्यात आले. राकेश जानराव यांनी अर्थशास्त्र विषयात Role of Electricity in Agriculture Development with Reference to Solapur District या संशोधन कार्य वालचंद महाविद्यालय सोलापूर अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संग्राम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करून प्रबंध पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर येथे सादर केला होता. श्री राकेश जानराव यांचे डॉक्टर गौतम कांबळे, संचालक, सामाजिक शास्त्र संकुल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर, वालचंद महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष कोटी, डॉक्टर संतोष कदम मुंद्रुप तसेच डॉक्टर पांडुरंग शिंदे कुर्डुवाडी, प्राध्यापक प्रमोद शहा कुर्डुवाडी, प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे परांडा तसेच डॉक्टर दीपाली पाटील, प्राध्यापक डॉक्टर मारुती लोंढे, विजय बांगर, विभाग नियंत्रक धाराशिव भालेराव, विभाग नियंत्रक लातूर अश्व अश्वजित जानवर तसेच सुरक्षा व दक्षता अधिकारी श्रीधर ने नेहरकर, डॉक्टर वैभव राऊत, माजी मुख्याध्यापक श्रीमंत रणदिवे तसेच प्राध्यापक उमेश रणदिवे, पत्रकार सुधाकर रणदिवे, संपादक विकास गायकवाड उमरगा तसेच श्रीकर जकाते, आनंद आदमाने, तात्या बोधे, अरुण नारकर पांगरी तसेच कुलदीप सावंत सर, बाळासाहेब जान जानराव, विजय बनसोडे, काकासाहेब लगाडे यांनी ब यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होते आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.